श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात मुंबई जिल्ह्याचं वार्तापत्र. पावसामुळे मुंबईकरांना काहीसा दिलासा. शंभर टक्के नालेसफाईचा प्रशासनाचा दावा. अठ्ठ्याण्णव ठिकाणी पाणी तुंबण्याची शक्यता आणि रस्त्यावर खड्डे पडू नयेत म्हणून मुंबई महापालिका सतर्क. या होत्या गेल्या महिनाभरातल्या मुंबई जिल्ह्यातल्या ठळक घडामोडी. या आणि इतर घडामोडींविषयी सविस्तर माहिती देत आहेत आमचे मुंबईचे प्रतिनिधी विष्णू सोनावणे.
मुंबईत जोरदार पावसाची प्रतीक्षा, पाणी भरण्याच्या ठिकाणांवर नजर, रस्त्यांवर खड्डे पडू नये यासाठी पालिका सतर्क, आदी घटनांचा घेतलेला हा मागोवा. मुंबईत गेल्या नऊ जून रोजी पहिल्या दिवशी दमदार पावसानं आगमन केल्यानंतर गेल्या काही दिवसांपासून पावसानं दडी मारली होती. आता सलग दोन दिवसांपासून पावसाची रिपरिप सुरू झाली आहे. मात्र पावसानं म्हणावा तसा जोर अजूनही धरलेला नाही. मुंबईत दमदार पावसाची अजूनही प्रतीक्षाच आहे. हवामान विभागानं एकोणीस जून नंतर पाऊस सक्रिय होऊन जोरदार कोसळेल असा अंदाज व्यक्त केला होता. त्यानुसार पावसानं कालपासून जोर धरलाय. शहर व उपनगरात पावसानं चांगलीच बॅटिंग केली. पश्चिम उपनगरात सर्वाधिक पाऊस कोसळला. चौपाट्या, समुद्रकिनाऱ्यांवर अनेकांनी गर्दी केली होती. आता पाऊस सक्रिय झाल्यानं उन्हाच्या काहिलीनं घामाघूम झालेल्या मुंबईकरांना चांगलाच दिलासा मिळाला आहे. दरवर्षीच्या पावसाळ्यापूर्वी मुंबई शहर मुंबई आणि उपनगरात नालेसफाईची कामं केली जातात. यंदा अठरा मार्चपासून मिठी नदी, लहान मोठे नाले यांच्या सफाई कामाला सुरुवात झाली. कंत्राटदारांच्या माध्यमातून मिठीसह लहान मोठ्या नाल्यांची सफाई कामं शंभर टक्के झाल्याचा दावा मुंबई महापालिका प्रशासनाने केला आहे. शहर आणि उपनगरात लहान मोठ्या नाल्यांमधून मिळून एकूण दहा लाख एकवीस हजार मेट्रिक टन गाळ उपसण्याचं लक्ष होतं. ते लक्ष जवळजवळ पूर्ण करण्यात आल्याचं पालिकेनं म्हटलंय. मुंबईत सव्वीस जुलै दोन हजार पाच रोजी झालेल्या अतिवृष्टीत मुंबईत एका दिवसात तब्बल नऊशे चव्वेचाळीस मिलीमीटर पाऊस पडला होता. त्यावेळी समुद्राला मोठी भरती होती. त्यामुळं मुंबईत पूरपरिस्थिती निर्माण झाली आणि मोठी जीवितहानी झाली. त्यानंतर मिठी नदीच्या सफाई कामावर मुंबई महापालिकेनं लक्ष केंद्रित केलं. नदीचं रुंदीकरण, खोलीकरण यासाठी पालिका कोट्यवधी रुपये खर्च करते, तरीही सफाई नीट होत नाही अशी ओरड होते. यावर आता यंदा सी सी टी व्हीची नजर ठेवली आहे. महापालिकेनं मुंबईतील मिठी नदी, लहान मोठे नाले, हायवेलगतचे नाले यांच्या सफाईसाठी दोनशे एकोणपन्नास कोटी रुपयांचं कंत्राट दिलं आहे. गेल्या वर्षी नालेसफाईच्या कामाला मार्च महिन्याच्या पहिल्या आठवड्यात सुरुवात झाली होती. यंदा ती उशिरानं सुरू झाली. मात्र पावसाळ्यापूर्वी करण्याची नालेसफाईची कामं पूर्ण झाल्याचा दावा मुंबई महापालिकेने केला आहे. मुंबईत सध्या अठ्ठ्याण्णव ठिकाणी पाणी भरण्याची ठिकाणं असून त्या ठिकाणी योग्य ती खबरदारी घेतली आहे. मात्र मुंबईत विविध प्राधिकरणांची कामं सुरू आहेत, त्यामुळं मुंबईत नव्यानं पाणी भरण्याची ठिकाणे तयार होण्याची शक्यता आहे. त्यामुळे ज्या ठिकाणी पाणी तुंबते त्या ठिकाणी पाण्याचा निचरा करण्यासाठी योग्य त्या उपाययोजना करण्याचे निर्देश पालिका अधिकाऱ्यांना देण्यात आले आहेत. मध्य आणि पश्चिम रेल्वेच्या हद्दीत एकशे सोळा ठिकाणी कलवटची सफाई कामं केली जातात. यंदा ती कामं पूर्ण करण्याच्या सूचना महापालिकेनं रेल्वेला केल्या आहेत. पावसाळ्यात खड्डे पडू नयेत यासाठी मुंबई महापालिका सतर्क आहे. मुंबईत विविध स्तरावर हे खड्डे पडल्यास भरावेत अशा सूचना पालिका अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. त्यामुळे यंदा मुंबईत खड्ड्याचं संकट टळण्याची शक्यता आहे. मुंबई जिल्हा वार्तापत्रासाठी विष्णू सोनवणे, मुंबई.
याबरोबरच मुंबई जिल्ह्याचं वार्तापत्र संपलं. हे वार्तापत्र आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केलं.